नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
चला पाहुणं, आपल्याला जायचंय.
पण कुठे जायचंय?
टाकळी ढोकेश्वरच्या हॉटेल वैष्णवीमध्ये जायचंय. म्हणतात तिथे खूप छान जेवण मिळतं.
चला तर मग जाऊया.
पारनेर तालुक्यातील टाकळी ढोकेश्वर येथील सुप्रसिद्ध हॉटेल म्हणजे वैष्णवी हॉटेल.
या हॉटेलची चवच लई न्यारी.
पाहुणं एकदा या, हॉटेलची चवच लई न्यारी.
अस्सल मांसाहारी प्रेमींच्या जिभेचे चोचले आता पूर्ण होणार.
ते फक्त हॉटेल वैष्णवीमध्ये. या ठिकाणी सर्व प्रकारच्या पार्टीच्या ऑर्डर स्वीकारल्या जातील.
प्रोप्रायटर संतोष रंगनाथ ठाणगे. संपर्कासाठी मोबाईल नंबर
अठ्ठ्याऐंशी तीस सत्तावन्न पंच्याऐंशी शून्य पाच. या हॉटेलचा पत्ता
नगर कल्याण हायवे, पारनेर चौक,
टाकळी ढोकेश्वर, तालुका पारनेर,
जिल्हा अहमदनगर.
कोपरगाव तालुक्यातील कारवाडी गावात राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची दोनशे नव्याण्णवी जयंती मोठ्या थाटामाटात संपन्न. आज कोपरगाव तालुक्यातील कारवाडी गावात राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची जयंतीचं आयोजन अहिल्याश्वर मित्रमंडळाने केलं होतं. आलेल्या मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून प्रतिमा पूजन करण्यात आले. या मंडळाने घराघरामध्ये राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी यांची प्रतिमा भेट म्हणून देण्यात आली. अहिल्याश्वर पतसंस्थेची स्थापना केली. एल के जी ते दहावी पर्यंतच्या विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा आयोजित केला. यानंतर वृक्षारोपणाचा कार्यक्रम काही मुलांनी व मुलींनी पुण्यश्लोक अहिल्यादेवी यांच्याबद्दल आपल्या भाषणातून माहिती दिली. आयोजकांनी कार्यक्रमाचे नियोजन अतिशय सुंदर केलं होतं. यानंतर सर्वांसाठी छोटासा नाश्ता देण्यात आला. या कार्यक्रम प्रसंगी कारवाडी गावचे सरपंच श्री मंगेश लोहकरे, उपसरपंच श्री सचिन क्षीरसागर, सर्व सदस्य, ज्येष्ठ कार्यकर्ते श्री रघुनाथ अण्णा फटांगरे, ज्येष्ठ कार्यकर्ते श्री अनिलराव बनकर, श्री दत्तात्रय भोसले, पत्रकार श्री एकनाथ शिंदे, पोलीस पाटील श्री राजेंद्र फटांगरे, जितेंद्र ढेपले पाहुणे, श्री छबुराव फटांगरे, नथुभाई दैने, श्री निवृत्ती फटांगरे, सामाजिक कार्यकर्ते श्री जनार्दन शिंदे, श्री मोठ्याभाऊ घुमरे, श्री निलेश बनकर, श्री अशोक फटांगरे, श्री राघोजी मोगरे, श्री नवनाथ फटांगरे, प्रतीक फटांगरे, श्री नितीन दैने, श्री बंडू दैने, श्री बाळासाहेब मोगरे, रवींद्र फटांगरे तसेच गावातील सर्व ग्रामस्थ व फटांगरे वस्तीतील सर्व महिला भगिनी व पुरुष वर्ग व बालगोपाळ इत्यादी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री सुनील सर यांनी केले. शेवटी आलेल्या सर्वांचे अहिल्याश्वर मित्रमंडळातील अध्यक्ष, उपाध्यक्ष, पदाधिकारी यांनी आभार मानले. अशा प्रकारे कार्यक्रमाची सांगता करण्यात आली.
होती अहिल्याबाईंची व्यक्तिमत्व विकासाची सुरुवात. वयाच्या आठव्या वर्षी शूर पराक्रमी योद्धा यांच्याशी मल्हारराव होळकर यांचे पुत्र खंडेराव होळकर यांच्याशी त्यांचा विवाह झाला. मल्हारराव मल्हाररावांच्या आशीर्वादाने व मार्गदर्शनाने अहिल्याबाईंची वाटचाल सुरू झाली. मल्हाररावांनी त्यांना शिक्षण द्यायचे ठरवले. आपल्या आठ वर्षीय सुनेला त्यांनी युद्ध कसे लढायचे, युद्ध रणांगणी कसे आणायचे, युद्ध तोफांचे मोठे मोठे वार कसे निधड्या छातीने सोसायचे हे त्यांना शिकवले. अहिल्याबाईंचे पती देखील एक शूर पराक्रमी योद्धा होते. त्यांचा कुबेरांच्या लढाईत त्यांना वीर मरण आले. नवरा मेला म्हणून त्यांनी स्त्रीला सती जायची त्या काही परंपरा होती, ती परंपरा त्यांनी लाथाडण्याचे काम केले होते. मल्हाररावांच्या सांगण्यावरून अहिल्याबाई सती गेल्या नाही. मल्हाररावांच्या सांगण्यावरून अहिल्याबाई सत्य गेल्या नाही, पण त्यांनी ती सती जाण्याची परंपरा, अनिष्ट परंपरा त्यांनी लाथाडण्याचं काम केलं होतं. हा होता इतिहास अहिल्याबाईंच्या पराक्रमाचा. हा होता इतिहास अहिल्याबाईंच्या राजकीय व सामाजिक कार्यकर्त्यांचा. हा होता इतिहास. आणि हे कनिष्ठ रत्न आपल्यामधून सतराशे चोपन्न सतराशे पंच्याण्णव साली आपल्यामधून अनंत विलीन झाले. धन्यवाद. जय माहिल्या.
कोपरगाव तालुका प्रतिनिधी एकनाथ शिंदे.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.